वसमतच्या खांडेगाव येथे भारतीय जनता पार्टीची खांडेगाव, हयातनगर, टेंभुर्णी, आसेगाव, बाभुळगाव या सर्कलची सर्कल निहाय बूथ संवाद बैठक संपन्न. त्यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, महिला जिल्हा अध्यक्ष तथा वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख सौ उज्ज्वलाताई तांभोळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंदभाऊ एंबल, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, एस टी आघाडी महामंत्री सुदर्शन शिंदे, व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष सतीश भाऊ सोमाणे, जिल्हा सचिव राधाकिशन साबणे पाटील, देवानंद नरवाडे, तालुका अध्यक्ष अवधूत शिंदे, शहर अध्यक्ष शिवाजीराव अडलिंगे, जिल्हा परिषद सदस्य शिवहार नरवाडे व तसेच सर्कलमधील मोठ्या संख्येने पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ता उपस्थित होते.
भाजपच्या सर्कलनिहाय बैठकी सुरू आहेत वसमत विधानसभेमध्ये. आपण पाहू शकतो, आज भाजपची सर्कलनिहाय बैठक संपन्न झाली. भाजपचे अ, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते. आपल्यासोबत स्वतः उज्ज्वलाताई तांबाळे आहेत. ताई, अ, तुमच्या बैठकी इथं पार पडतायत आणि आजच काही तुमच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश देखील झालाय.
कसं आहे साहेब, आता होऊ घातलेल्या विधानसभेसाठी आम्ही वसमत विधानसभा पक्षाकडे मागणी करतोय की कमळाला सोडून घ्या, आमचा उमेदवार कमळ राहणार आहे. आम्ही जरी तिघं इच्छुक असले तरी एकत्र दौरा काढलो. आम्ही आधी वेगळे वेगळे फिरू लागले, आमचे कार्यकर्ते संभ्रमात होते, ताई वेगळं वेगळं फिरू नका, एकत्र फिरा म्हणल्यामुळं अंकुश आयर असेल, मिलिंद एंबल असतील किंवा मी असेल, आम्ही तिघं उमेदवारी मागतोय पक्षाकडे. तिघांनी संयुक्त दौरा काढण्यापेक्षा आपण सर्कल सर्कलच्या बैठका एकत्र घेऊ आणि त्यातून आपण पुढे जाऊ, म्हणून आम्ही अशा पद्धतीच्या बैठका लावल्या आहोत. आता राहिला प्रश्न आजच काही आमच्या पक्ष सोडून जाणाऱ्या कार्यकर्त्याबद्दल, मला त्याचं गणितच कळालं नाही. महायुती महायुतीमधून म्हणून निवडणूक लढणारे आमचे जे कोणी भावी आता आमदार आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीचेच उमे लोक का फोडतायत आणि आमच्याच लोकांना पक्षप्रवेश करून का घेतात, याचं गणित आम्हाला आणखीन तर कळालं नाही. आमदार साहेबाला महायुतीतून लढायचं का वेगळं लढायचं याचं गणित आम्हाला लागत नाही. कसं आहे, महायुतीमध्ये ते जर आम्हाला कमळाला उमेदवार नाही मिळाला, आमची जागा नाही सुटली, तेच आमच्याकडे उमेदवार म्हणून आले तर आम्ही तर त्यांचंच काम करणार आहोत. त्यांनी लोक फोडायला पाहिजे उबाठाचे, लोक फोडायला पाहिजे काँग्रेसचे, लोक फोडायला पाहिजे शरद पवार गटाचे, पण असं आमदार साहेब का करतात त्याचं गणित आम्हाला आणखीन लागलं नाही. आणि आता काही अति महत्वाकांक्षी आमचे पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, ते अति महत्वाकांक्षी असल्यामुळे चार दोन गेले असतील, पण तुम्ही बघितलं फार मोठ्या संख्येनं आमचे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी संवाद बैठकीला येत आहेत. फार मोठी ताकद भारतीय जनता पार्टीची ग्रामीण भागामध्ये आहे, शहरात आहे. प्रत्येक बूथ आमचं सक्षम आहे आणि एका बूथवरती अतिशय चांगल्या पद्धतीची आम्ही दहा दहा लोकांची कमिटी करून बांधणी केली आहे, म्हणून आम्ही पक्षश्रेष्ठीला उमेदवारी मागत आहोत.
बरं, काही महायुतीतील अ, कार्यकर्ते असो, नेते असो, रनिंग आमदारावर नाराज आहेत. एकंदरीत असेच कार्यकर्ते फुटत राहिले तर तुम्ही त्यांचं काम करणार का?
आज रोजी तर आम्ही ताकदीनं मागत आहोत की भारतीय जनता पार्टीला उमेदवारी द्या, आमच्या तिघापैकी कोणालाही द्या किंवा आमचे बोड्डेवार साहेब शहरातील नेते आहेत त्यांनाही जर उमेदवारी दिलं तर आम्ही मोठ्या ताकदीनं आमचा हा उमेदवार निवडून आणू अशी मागतो. आणि कालच आमचे नेते आदरणीय दानवे साहेब आले होते. दानवे साहेबांना सांगितले की अजूनपर्यंत आपण दावा सोडलेला नाही, आपण पण ती जागा मागत आहोत. उद्या भविष्यात काय होते ते बघू. जर यदा कदाचित आमचं दुर्दैव आम्हाला जागाच नाही मिळाली आणि महायुतीचं काम करावं लागलं, तसा आदेश जर पक्षश्रेष्ठीचा आला तर आम्हाला त्यांचंही काम करावं लागेल.
नक्कीच अ, आपण पाहिलं असेल मॅडम, अ, विधानसभा निवडणुका जवळ आल्यात, पण महायुतीतील सेनेचे असो भाजपचे असो कार्यकर्ते आमदाराचं काम करणार नाही असं देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळतात. आपण अ, नेते आहात, भाजपच्या जिल्हा अध्यक्ष आहात, आपण काय अ, याच्यावर अ, महायुतीतील कार्यकर्त्या नेत्यांना काय असेल का आपल्याकडून विनंती?
कसं आहे, आता उद्या उमेदवार ठरेपर्यंत आणि जागा आम्हाला मिळेपर्यंत आम्ही प्रत्येक जण इच्छुक आहे. प्रत्येकाला वाटते की आम्हाला उमेदवारी मिळावं, आमच्या कार्यकर्त्याला वाटते भारतीय जनता पार्टीचा आमदार व्हावा म्हणून तशा पद्धतीची आम्ही मागणी करतोय. आणि आज आम्ही पक्षश्रेष्ठीकडे म्हणतोय आम्हाला उमेदवारी द्या, आम्ही निवडणूक लढू आणि आम्ही काम करू, दुसऱ्या पक्षाचं आम्ही काम करणार आहे असं तोपर्यंत म्हणतोय. जर महायुतीत झाली आणि महायुतीत जर उमेदवार म्हणून तेच आमचे आमदार साहेब आले तर नाविलाजानं आम्हाला सगळ्याला पक्षश्रेष्ठीचं ऐकून सर्व कार्यकर्त्याला सोबत घेऊन आम्हाला वसमत विधानसभेमध्ये काम करावं लागेल.
आता पूर्णेनंतर टोकाई कारखाना पण चर्चेत यायला आहे. एकंदरीत अ, काल सुद्धा शेतकरी आक्रमक झाले होते. आपण कशा प्रकारे शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करताय आता सध्या?
आता आम्ही परवाच बातमी वाचली की सहयोगी तत्वावर बोर्डीकर साहेबाच्या कन्या आहेत मेघनाताई, त्यांच्याकडे ते त्यांचं सहयोगी तत्वावर मान्यता तत्वता मान्यता शासनाची मिळाली. आज त्यांच्या माध्यमातून आमचा हा कारखाना भविष्यात चांगल्या पद्धतीने चालेल आणि सर्व शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागतील. आणि त्यांनी कालच येऊन जाऊन उपोषण पण सोडवलं, सगळ्याला शब्द दिले कर्मचाऱ्याच्या पगारी करू, शेतकऱ्याचे राहिलेले एफ आर पी देऊ. त्या माध्यमातून सर्व शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागतील असं मला वाटतं.
आता काल अ, सर्वसाधारण सभा झाली, शिवाजीराव जाधव यांनी पळ काढला असं देखील म्हणत होते आणि करार झालाच नाही असं काही संचालकाचं म्हणणं आहे, आम्हाला विश्वासात घेतलं नाही शेतकऱ्याचं म्हणणं.
नाही, त्याचं काही आणखीन माझ्यापर्यंत असं मला हे काही आकलन झालेलं नाही. आमचे काही संचालक आहेत, त्या संचालकाशी चर्चा करून मी तुम्हाला पुढचं काय ते सांगते.
नक्कीच आपण पाहू शकतो भाजपला जागा मिळाली तर नक्कीच आमचा विजय होईल आणि महायुतीचे अ, वरिष्ठ नेत्यांचा जे आदेश असेल आम्ही त्यांचं काम करू अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आणि आपण पाहिलं असेल एकंदरीत विधानसभा निवडणुका जवळ आल्यात आणि भाजपच्या अ, आढावा बैठकी असो अ, बैठकी असो या मोठ्या प्रमाणात पार पडताना मिळ पाहायला मिळतात. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.